जी नशा अहोमध्ये आहे तिथं पिल्लू, बाबू, शोना सगळं फिकं आहे. ऑक्सिजन असो की माणसाचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतो. चार पैसे हातात आले म्हणून लगेच हवेत उडू नका, कारण हवेत उडालेला पालापाचोळा हवेनं साथ सोडली की लगेच घिरट्या घालत जमिनीवर आपटतो. प्रेम करणं आणि केलेलं प्रेम शेवटपर्यंत जपणं प्रत्येकाला जमत नाही. आयुष्यात सगळी पुस्तकं आपण वाचू शकतो, पण कुणाच्या मनातलं पुस्तक कोणी कधीच वाचू शकत नाही. लोकांनी आरशात पाहणं कधीच सोडलं असतं जर आरशानं चित्राऐवजी व्यक्तीचं चरित्र दाखवलं असतं. मनाला झालेली जखम मलमपट्टीनं ठीक होत नाही, तर ते आपल्या माणसांच्या गोड शब्दांनी आणि आधारानं ठीक होते. माणसं गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार लांब जातात. रुसून बसणारा किती रुसतो हे महत्त्वाचं नसतं, मनवणारा कसं मनवतो हे महत्त्वाचं असतं. गोड बोलण्यावर कधीच विश्वास ठेवू नका, कारण आजकाल लोकांच्या ओठात साखर आणि हृदयात विष आहे. डोळे तर सगळ्यांनाच आहेत, पण फार कमी माणसांनाच माणसं दिसतात. बाकीच्यांना फक्त पैसा आणि स्वतःचा फायदा दिसतो. कधीकधी पहिलं प्रेमसुद्धा खरं नसतं, शेवटचं प्रेमसुद्धा खरं नसतं. खरं प्रेम तेच असतं जे आपल्यासोबत मरेपर्यंत टिकतं. आयुष्यात दोन गोष्टी खूप कठीण असतात, तुमच्यावर प्रेम नसलेल्या व्यक्तीसोबत राहणं आणि ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशिवाय जगणं. आपण दुर्लक्ष करत राहतो आणि समोरचा चुकत राहतो, मग तो स्वतः चुकता चुकता आपल्याला चुकीचं ठरवायला लागतो. मेलेल्या माणसाचे अंत्यसंस्कार करता येतात, कारण त्यासाठी चार माणसं तरी असतात. पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी ना अंत्यसंस्कार करता येत ना चार माणसं मन सांभाळायला येत. दोघांमधलं भांडण दोघातच ठेवा, कारण इतरांना सांगितलं की त्याचा तमाशा होतो. असं म्हणतात की जास्त जीव लावला की माणसं सोडून जातात. खरंच हे खरं आहे. आपली माणसं बाजारात विकत मिळत नसतात. प्रेम, जिव्हाळा, सुसंवाद आणि आपुलकीच्या जोरावरती मिळवावी लागतात आणि तयार झालेली नाती टिकवावी लागतात. कधीकधी मन म्हणतं की लोक आपल्याशी जसं वागतात आपण तसं वागावं, पण नंतर मनात एक विचार येतो, आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक? दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात माणुसकी अजूनही जिवंत आहे. मी निर्णय घेण्यात कधी चुकलोच नव्हतो. मी चुकलो ते फक्त माणसं ओळखण्यात. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर जास्त दिवस टिकत नसतो. वेळ आली की पिसारा आणि पसारा दोन्ही आटपावंच लागतं. नात्यांना पैशाच्या नजरेनं पाहू नका, कारण नातं टिकवणारी माणसं बहुतेकदा गरीबच असतात.